पाणी पिण्याचा बहाणा करत महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचण्यात आल्याची घटना काल आदर्श नगर पंचवटी येथे सायंकाळी पाच वाजता घडली. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सी सी टी व्हीमध्ये ही कैद घटना कैद झालेली आहे. पोलीस अधिक तपास करतायत. नंदिनी नायक, राहणार श्रद्धा पार्क, आदर्शनगर, रामवाडी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार एका रुग्णालयात त्या अ, कामास आहेत. सायंकाळी पाच वाजता दळणाचा डब्बा घेऊन त्या राहत्या घरी आल्या. डब्बा आणि पिशवी घरात ठेवली. काही वेळातच दोन इसम पत्ता विचारण्याकरता आले. पिण्याकरता पाणी मागितले. नायक घरातून दोन ग्लास पाणी घेऊन आल्या. पाणी प्यायल्यानंतर दोघांपैकी एकाने नायक यांच्या गळ्यातील मंगळसूत्र खेचले. नायक यांनी प्रतिकार केला, परंतु संशयितांनी बळजबरीने ओढून मंगळसूत्राचा अर्धा भाग घेऊन पसारा केला. नायक यांनी घडलेला प्रकार सांगितला. पंचवटी पोलीस ठाण्यात तक्रार दिलेली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांचे तपास पथक तपास करत आहे. दरम्यान या घटनेमध्ये या महिलेने या चोरास बराच वेळ टी शर्ट धरून पकडून ठेवलेले होते, परंतु दुसरा साथीदार आला आणि त्याने हातावर मारल्याने हा चोर पळाला, परंतु मोठी हिंमत दाखवली. दरम्यान नागरिकांनी अनोळखी इसमास सोसायटीमध्ये येताना विचारपूस करावी, कुणाकडे चालले हे विचारावे. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.